जन्मकथा. येशूचा जन्म. देवदूत मेरीला भेट देतात आणि देवदूत तिला म्हणाला, मरिया, भिऊ नकोस, कारण तुझ्यावर देवाची कृपा झाली आहे. आणि पहा, तू तुझ्या गर्भात गरोदर राहशील आणि तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव येशू ठेव. तो महान होईल आणि त्याला परात्पराचा पुत्र म्हटले जाईल. आणि प्रभुदेव त्याला त्याचा पिता दावीद यांचे सिंहासन देईल आणि तो याकोबच्या घराण्यावर सदैव राज्य करील आणि त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. लूक रात्रीचा 1:30 वजा 33. तेव्हा मेरीला आश्चर्य वाटले की ती पुरुषासोबत नसल्यामुळे हे कसे शक्य आहे. देवदूत गॅब्रिएल नंतर ख्रिस्ताच्या अवताराचा चमत्कार स्पष्ट करतो. यशया सकाळचे 7:14 मध्ये भविष्यवाणी केल्याप्रमाणे त्याचा जन्म एका कुमारिकेतून झाला होता. म्हणून प्रभू स्वतः तुम्हाला एक चिन्ह देईल. कुमारी गरोदर राहील आणि मुलाला जन्म देईल आणि त्याला इमॅन्युएल म्हणेल. आणि मरिया देवदूताला म्हणाली, मी कुमारी असल्याने हे कसे होईल? आणि देवदूताने तिला उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराची शक्ती तुझ्यावर सावली करेल, म्हणून जन्माला येणाऱ्या मुलाला पवित्र देवाचा पुत्र म्हणतील. आणि पहा, म्हातारपणी तुझी नातेवाईक एलिझाबेथ हिलाही मुलगा झाला आहे आणि तिच्याबरोबर हा 6वा महिना आहे जिला वांझ म्हटले जाते, कारण देवाला काहीही अशक्य नाही. आणि मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची सेवक आहे, तुझ्या शब्दाप्रमाणे मला होवो. आणि देवदूत तिच्यापासून निघून गेला. लूक रात्रीचा 1:34 वजा 38. यावेळी मेरीने तिचा लवकरच होणारा पती जोसेफ याच्याशी लग्न केले होते. हे सांगितल्यावर जोसेफ दुखावला आणि गोंधळला, कारण त्याने मेरीवर विश्वास ठेवला नाही. गॅब्रिएल देवदूताने योसेफला भेट दिली आणि त्याला सांगितले, मरियेला तुझी पत्नी म्हणून घरी घेऊन जाण्यास घाबरू नका, कारण तिच्यामध्ये जे गर्भधारणा आहे ते पवित्र आत्म्यापासून आहे आणि तिचा मुलगा येशू लोकांना त्यांच्या पापांपासून वाचवेल. कारण तिचा नवरा जोसेफ कायद्याशी विश्वासू होता आणि तरीही तिला सार्वजनिक बदनामी दाखवायची नव्हती, त्यामुळे शांतपणे तिला घटस्फोट घ्यायचा त्याच्या मनात होता. पण त्याने हे विचार केल्यावर प्रभूचा एक दूत त्याला स्वप्नात प्रकट झाला आणि म्हणाला, दाविदाचा पुत्र योसेफ, मरियेला तुझी पत्नी म्हणून घरी घेऊन जाण्यास घाबरू नकोस, कारण तिच्यामध्ये जी गर्भधारणा आहे ती पवित्र आत्म्यापासून आहे. ती एका मुलाला जन्म देईल आणि तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तो त्याच्या लोकांना त्यांच्या पापांपासून वाचवेल. मत्तय 1 तास 19 मिनिटे 21 सेकंद.
बेथलेहेममध्ये ख्रिस्ताचा जन्म. रोमन सम्राटाच्या आदेशामुळे मेरी आणि जोसेफला बेथलेहेमला जावे लागले, कारण सर्व लोकांची जनगणना किंवा रेकॉर्ड त्यांच्या गावी घेण्यात यावे. अनेक दिवस गाढवावर बसून गरोदर राहिल्यानंतर मेरी आणि जोसेफ बेथलेहेमला आले आणि त्यांना सांगण्यात आले की तेथे राहण्यासाठी जागा नाही. डाव भरला होता. मेरी कोणत्याही क्षणी येणार आहे हे पाहून एका सराय मालकाने जोसेफला सांगितले की ते त्याच्या घरामध्ये राहू शकतात. आणि योसेफ देखील गालीलमधून, नासरेथ शहरातून यहुदियात, डेव्हिडच्या शहरात गेला, ज्याला बेथलेहेम म्हणतात, कारण तो दाविदाच्या घराण्यातील आणि वंशाचा होता. त्याची मरिया, जिची मरिया नावाची नोंद करावी. आणि ते तिथे असतानाच तिला जन्म देण्याची वेळ आली आणि तिने आपल्या पहिल्या मुलाला जन्म दिला आणि त्याला कपड्यात गुंडाळून ठेवले गोठ्यात, कारण त्यांच्यासाठी सराईत जागा नव्हती. लूक 2:4-7. मरिया आणि जोसेफ गवतावर झोपलेल्या जनावरांसह स्थिरस्थावर बसले. मरिया प्रसूत झाली आणि येशूचा जन्म तबेल्यात झाला. झोपलेल्या बाळाला विश्रांती घेण्याची एकमेव जागा बहुधा जनावरांच्या कुंडात होती, ज्याला गोठ्यात ओळखले जाते. मेंढपाळ आणि देवदूत. यावेळी बेथलेहेमजवळील शेतात आपले कळप पाहणाऱ्या मेंढपाळांना एक देवदूत दिसला. देवदूताने त्यांना तारणहार आणि मशिहा येशू ख्रिस्ताच्या जन्माची सुवार्ता सांगितली. मेंढपाळ ताबडतोब बाळ येशूला शोधण्यासाठी गेले, ज्याला देवदूतांनी सांगितले की ते गोठ्यात झोपलेले आढळतील. आणि त्याच प्रदेशात शेतात मेंढपाळ रात्री त्यांच्या कळपाची पाळत ठेवत होते. आणि प्रभूचा एक दूत त्यांना प्रकट झाला आणि प्रभूचे तेज त्यांच्या भोवती चमकले आणि ते घाबरले. देवदूत त्यांना म्हणाला, भिऊ नका, कारण पहा, मी तुम्हाला मोठ्या आनंदाची सुवार्ता सांगतो जी सर्व लोकांसाठी असेल. कारण आज तुमच्यासाठी दावीद नगरात तारणहाराचा जन्म झाला आहे, जो ख्रिस्त प्रभू आहे. आणि हे तुमच्यासाठी एक चिन्ह असेल, तुम्हाला एक बाळ कपड्यात गुंडाळलेले आणि गोठ्यात पडलेले आढळेल. आणि अचानक देवदूताच्या सोबत स्वर्गीय यजमानांचा एक जमाव देवाची स्तुती करत होता आणि म्हणाला, परमेश्वराचा गौरव असो आणि पृथ्वीवर ज्यांच्यावर तो संतुष्ट आहे त्यांच्यामध्ये शांती. लूक 2:8-14. मागी तीन शहाणे पुरुष भेटवस्तू आणा. काही काळानंतर तीन ज्ञानी माणसांना, ज्यांना मागी देखील म्हणतात, त्यांनी आकाशातील तेजस्वी तारा पाहिला जो येशूचा जन्म झाला होता. नवीन राजा शोधण्यासाठी तीन ज्ञानी लोक दूरच्या पूर्वेकडील देशातून प्रवास करत होते. ज्ञानी लोकांच्या प्रवासादरम्यान यहुदाचा राजा हेरोद या ज्ञानी माणसांना भेटला. हेरोदने त्यांना परत येण्यास सांगितले आणि बाळ राजा कोठे आहे हे त्याला सांगावे, जेणेकरून तो त्याची पूजा करू शकेल. ज्ञानी लोक बेथलेहेमला गेले आणि तारा ज्या ठिकाणी निर्देशित करतो तेथे येशूला सापडले. त्यांनी गुडघे टेकून तारणकर्त्याची पूजा केली आणि त्याला सोने, धूप आणि गंधरस भेट दिली.
हेरोद राजाने येशूची उपासना करण्याचा हेतू नसून बाळाला मारण्याची योजना आखली होती हे जाणून ते नंतर वेगळ्या मार्गाने घरी परतले.